मागच्या 2 दिवसापूर्वी मी माझ्या महाविद्यालयामध्ये बसलो होतो. नेहमीप्रमाणे मी माझ्या बातम्या ऐकत होतो. आत्ताच झालेला पाऊस, पावसामुळे अनेक ठिकाणी आलेला पूर, पुरामुळे झालेले नुकसान आणि सामान्यांपुढील समस्या यांवरती त्या बातम्या होत्या. त्याचवेळी माझ्या कानावरती बाजूला चाललेल्या चर्चा पडत होत्या. महाविद्यालयातील काही इंटर्स आणि डॉक्टर्स यांमध्ये ती चर्चा चालू होती. सुरुवातीला चर्चा ही क्रिकेटची होती. काही वेळानं ती कोहलीवरती गेली आणि कोहलीने कसोटीमधून निवृत्ती घ्यायला नको होती आणि आत्ता तो निवृत्ती झाल्यानंतर लंडनमध्ये तेथील नागरिकत्व घेऊन स्थायिक झाला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्या पुढे त्यांचा या गोष्टीला दुजोरा होता की बरोबर आहे त्याचं, की एवढा श्रीमंत माणूस या देशात का राहील, या देशामध्ये प्रदूषण आहे, या देशामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक प्रकारचे टॅक्सेस आहेत, अनेक प्रकारची गुन्हेगारी आहे, मोठमोठ्या लोकांकडून कोट्यवधीची खंडणी घेतली जाते, मग त्यांनी या देशामध्ये का थांबावं? थोडीशी ती गोष्ट मला आवडली नाही म्हणून मी तिथून उठून दुसरीकडे गेलो आणि मागील 2 दिवस मला विचारासाठी एक विषय मिळाला आणि तोच विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे की सामान्यांकडे पर्याय नाही आहेत. त्याच विषयी आपण आता चर्चा करणार आहोत. आणि चर्चा करण्याआधी मी काही गोष्टी, काही मुद्दे तुमच्यापुढे मांडू इच्छितो की जगातील पहिल्या 1% लोकांकडे, श्रीमंत लोकांकडे जगाची 46% संपत्ती आहे, एकवटलेली आहे. जर त्या 1% लोकांमध्ये तुम्ही अप्पर मिडल क्लास किंवा अप्पर क्लास जर इन्क्लूड केला तर ती जगाची 12% पॉप्युलेशन होते आणि त्या 12% पॉप्युलेशनकडे 85% जगाची वेल्थ आहे. आणि तेच दुसरीकडे बघायला गेलं तर जगातील लोअर 55% पीपल म्हणजेच ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी आहे ते शेवटच्या 55% लोकांमध्ये येतात आणि त्यांच्याकडे जगाची टोटल 1% फक्त संपत्ती आहे, ज्यामध्ये बहुतांश आत्ता ऐकणारे बहुतांशांपैकी मी धरून खूप जण असतील ज्यांची वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी आहे. म्हणजे आपण सामान्य आहोत, शेवटच्या 50-55% आपण असणारे लोक आहोत आणि आपल्याकडे पर्याय नाही आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. जे श्रीमंत लोक आहेत, कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली किंवा नाही आली तरी त्यांच्याकडे पर्याय आहेत. ते त्यांच्या सोयीनुसार किंवा आपत्तीनुसार ठिकाण बदलू शकतात, योग्य आणि सोयीस्कर ठिकाणी जाऊन राहू शकतात. पण आपल्याकडे तो पर्याय नाही आहे. आपल्याकडे जे आहे ते आपलं एक घर आहे, आपली जागा किंवा जमीन आहे, आपलं गाव आहे, आपल्या गावाबाजूची नदी आहे, आजूबाजूचा परिसर आहे, जे काय आहे ते एवढंच आहे. आणि आपल्याकडे हे शिफ्ट करण्याचा पर्याय नाही आहे जो की श्रीमंतांकडे आहे.
त्यामुळे भविष्यात ग्लोबल वॉर्मिंग असो किंवा इतर कोणत्याही समस्या असो, या गोष्टी जेव्हा सर्वसामान्यांना भेडसावतील तेव्हा त्यांना इथंच राहायचं आहे, त्या समस्येला सामोरं जायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा जे काही उरेल हातामध्ये त्याच्यातून पुढचं आयुष्य जगायचं आहे. त्यामुळे एक गोष्ट ही जाणून घेणे गरजेचे आहे की आपल्याकडे जे काही आहे आत्ता, घर, घराबाजूची किंवा आपली स्वतःची जमीन, आपलं गाव, आपला शहर, आपला देश, हे आपल्या सामान्य 55% राहणाऱ्या लोकांना जपणं आहे. कारण की वरील 10-20% लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही आहे, त्यांच्याकडे ते शिफ्ट करण्याचा पर्याय आहे, आपल्याकडे नाही येतो. आणि म्हणूनच संवेदनशील राहूयात आपल्या आजूबाजूच्या परिसराबद्दल, आपल्या जमिनीबद्दल, आपल्या आजूबाजूच्या जलस्रोतांबद्दल, नदीबद्दल. आणि आपली संस्कृती आत्तापर्यंत आपल्याला तीच सांगत आलेली आहे, कारण की आपलं जीवन त्यावरती निर्भर आहे आणि ते टिकवायचं असेल, उद्याचं आपलं भविष्य आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला ते जपणं गरजेचं आहे. कारण की आपल्याकडे एवढी संपत्ती किंवा एवढा पैसा नाही आहे की एखादी आपदा किंवा एखादी समस्या आली, नैसर्गिक आपत्ती आली तर आपण आपला देश, आपलं घर सोडून बाहेर जाऊन स्थायिक होऊ शकू किंवा बाहेर जाऊन चांगल्या प्रकारे जीवन जगू शकू. त्यामुळं आपण जे काही आहे आपल्याकडे ते आत्मीयतेने आणि जागरूकपणे जपूयात, कारण की आपल्याकडे पर्याय नाही आहे, सामान्यांकडे पर्याय नाही आहे. अशाच अनेक विषयांवरती चर्चा करण्यासाठी आणि माझे विचार मांडण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या काही सजेशन असाल तर त्या द्या. धन्यवाद.